आपण आमच्या भावना समजून घ्या असं माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सांगली महानगरपालिकेच्या बाबतीतला सुद्धा एक असाच गंभीर प्रश्न गेल्या अनेक महिन्यांपासून सांगली शहरातल्या आमच्या नागरिकांनाही फार त्रासदायक ठरला होता, तो म्हणजे करवाढीचा. अध्यक्ष महोदय, पाच पटीने जवळजवळ करवाढ सांगली महानगरपालिकेच्या प्रशासनाकडनं ही तिथल्या स्थानिक नागरिकांवर लादली गेली होती. आमचे विद्यमान पालकमंत्री महोदय सन्मान्य चंद्रकांत दादांनी त्याच्या द्वि सदस्यांची समिती गठीत केली. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने मी आणि आमचे लोकप्रतिनिधी त्यांचा पाठपुरावा केल्यानंतर आम्ही चंद्रकांत दादांना विनंती केली की ही आता या ठिकाणी करवाढ लोकांवर लादू नये. सातत्याने सांगली शहराला, सांगली जिल्ह्याला पुराने त्रासवलेलं होतं आणि या सांगली शहराच्या नागरिकांना, व्यापाऱ्यांना अनेक गोष्टींमुळं, नैसर्गिक काही संकटांमुळं तोटा सोसावा लागलेला आहे. अशा परिस्थिती ही करवाढ अत्यंत जुलमी अशी करवाढ झालेली होती. आज चंद्रकांत दादांनी काही दिवसांपूर्वी त्याला तात्पुरता स्टे दिलेला आहे. तो तात्पुरता स्टे नसून नागरिकांच्या आणि आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या भावना समजून घेऊन त्याच्या कायमस्वरूपी या ठिकाणी कुठेतरी टांगती तलवार आमच्या नागरिका नागरिकां सांगली शहराच्या नागरिकांवर ठेवू नये अशी एक परखडपणे मी या ठिकाणी नम्रपणे मागणी करतो. बांधकाम विभागाच्या बाबतीमध्ये अध्यक्ष.